नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर चला एक महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करूया. दिनांक 4 जून 2024, आठवा वेतन आयोगाबाबत कर्मचाऱ्यांना गुड न्यूज. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. स्पष्टीकरणाच्या बातमीचे टायटल आहे ब्रेकिंग न्यूज, 8th Pay Commission जाहीर, आठव्या वेतन आयोगाबाबत कर्मचाऱ्यांना गुड न्यूज. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. आठवा वेतन आयोग पे कमिशन जाहीर, आठवा वेतन आयोगाबाबत कर्मचाऱ्यांना गुड न्यूज. आठवा वेतन आयोगावर मोठा निर्णय, आठवा वेतन आयोग गठीत करू शकते. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण Active Education चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. तर कर्मचाऱ्यांसाठी आठव्या वेतन आयोगाची ही बातमी कर्मचाऱ्यांचा आनंद गगनात मावणार नाही, कारण सरकारकडून एक नव्हे तर दोन गिफ्ट मिळू शकतात. लोकसभेची मतमोजणी सुरू असतानाच निकाल आता थोड्या वेळानंतर जाहीर होईलच. निकाल जाहीर झाल्यानंतर जे कोणते सरकार येईल ते सरकार आता आठवा वेतन आयोग नक्की स्थापन करणार आहे, हे मीडियाचे मत मीडियाने व्यक्त केले आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेसोबतच सरकार महागाई भत्त्यात सुद्धा वाढ करणार आहेत, हेही सुद्धा निश्चित मानले जाते. ही एक कर्मचाऱ्यांना मोठी भेट ठरणार आहे आणि कर्मचाऱ्यांसाठी असणार आहे. सरकारने जर असे केले तर हे आर्थिक वर्ष कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी महत्त्वाचे ठरणार आहे आणि या मोठ्या सुवर्ण ऑफर सारखे असणार आहे. 1 कोटी कुटुंबांना याचा लाभ होणार आहे आणि जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत सरकार हा मोठा निर्णय घेऊ शकते. केंद्र सरकार आठव्या वेतन आयोगावर मोठा निर्णय घेऊ शकते. सरकार आठवा वेतन आयोग गठीत करू शकते. त्याची चर्चा आता कर्मचाऱ्यांमध्ये जोरात सुरू आहे. सातवा वेतन आयोग 2014 मध्ये स्थापन करण्यात आला, तो 2016 मध्ये लागू करण्यात आला आणि जर आता आठवा वेतन आयोग स्थापन झाला तर 2 वर्षांनी म्हणजे 2026 मध्ये तो लागू केला जाईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात विक्रमी वाढ होईल. नियमानुसार दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू केला जातो व नवीन वेतन आयोगावर सरकारने काहीही सांगितले नव्हते. मात्र मीडियाच्या रिपोर्टमध्ये हा मोठा दावा केला जात आहे. याशिवाय सरकार डीए मध्ये सुद्धा बंपर वाढ करू शकते. ही कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी आहे. जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्तेचा किंवा 4% डीए ची वाढ होऊ शकते. त्यानंतर डीए केंद्रीय कर्मचाऱ्यांचा 54% होईल. त्यामुळे त्यांच्या वेतनात बंपर वाढ होईल. त्यानंतर महाराष्ट्र सरकार 6 महिन्यानंतर हा निर्णय लागू करेल. सध्या 50% डीए चा लाभ कर्मचाऱ्यांना मिळत आहे. 7व्या वेतन आयोगाच्या नियमानुसार डीए मध्ये दरवर्षी दोनदा वाढ केली जाते. त्यामध्ये त्याचे दर 1 जुलै आणि 1 जानेवारी पासून कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येत असते. आता डीए 4% वाढ केल्यास 1 जुलै पासून त्या कर्मचाऱ्याचे किंवा त्याचे दर कर्मचाऱ्यांना लागू आहेत. पुन्हा भेटूया तुमच्या Active Education यूट्यूबवर नवनवीन अपडेट्स. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस आनंदाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो आहे. मित्रांनो, मतमोजणी सुरू आहे. मतमोजणीनंतर निवडून येणाऱ्या सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी यांचे Active Education YouTube channel मार्फत हार्दिक स्वागत करून त्यांच्या पुढील वाटचालीस Active Education YouTube तर्फे मोठ्या हार्दिक शुभेच्छा देत आहेत. कारण व्हिडिओ पडलेला असेल त्यावेळेस मतमोजणी सुरू असेल. आपले लक्ष मतमोजणीकडे देत असतानाच व्हिडिओ पण पाहण्यास विसरू नका, ही नम्र विनंती. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. तोपर्यंत आनंदी राहा.